बार्शी येथील सुभाष नगर मधील गणेश तलावात अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळला. हकीकत अशी की तलावापासून जात असलेल्या तरुणाला हा मृतदेह गणेश तलावात तरंगत असल्याचा दिसून आला आणि तरुणाने तात्काळ बार्शी शहर पोलिसांना कळवले. घटनास्थळी पोलीस पोहोचताच तात्काळ अग्निशमक कर्मचारी पोहोचताच अग्निशमक चालक आकाश देशमुख, मदतनीस भगवत राऊत यांनी तलावातून मृतदेह काढून पोलिसांनी ताब्यात घेतला. यापुढील तपास पोलीस पोकळे करीत आहेत.
काढले बॉडी मी बाहेर.
पोरगा
झाले की बाहेर बाहेर काढून सोडले मी बॉडी. या लगेच. नाही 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 आधी
धर.